दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हसळा शहरात नववर्षाच्या पहिल्याच दिवशी धक्कादायक घटना घडली आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक विक्रम पवार यांच्या घराचा कोयंडा तोडून चोरांनी तिजोरी साफ करत सोनं व रोख रक्कम लंपास केली आहे. विक्रम पवार हे 26 डिसेंबर रोजी म्हसळ्याहून चिपळूण येथील रुग्णालयात उपचारासाठी गेले होते. त्यांच्या गैरहजेरीत चोरांनी या संधीचा फायदा घेतला. 1 जानेवारी रोजी त्यांचा मुलगा स्कूटी घेण्यासाठी घरी आला तेव्हा घराच्या मुख्य दरवाजाचा लॉक नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. घरात प्रवेश करता सामान अस्ताव्यस्त पसरलेलं तर कपाट उघड्या अवस्थेत दिसलं. या चोरीत चोरांनी 15,000 रुपयांची रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. म्हसळा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या या चोरीमुळे म्हसळा शहरात खळबळ उडाली असून चोरांनी पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं केल्याचं दिसत आहे. या घटनेमुळे नागरिकांनी आपल्या घरांच्या सुरक्षेवर अधिक भर देण्याची गरज आहे. लॉक आणि सुरक्षा यंत्रणा तपासणे तसेच शेजारच्यांच्या संपर्कात राहणे ही काळाची गरज आहे. म्हसळ्यातील नागरिक आणि पोलीस प्रशासन यावर मिळून लवकरात लवकर या चोरट्यांचा छडा लावतील अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. lokshakti लाईव्हसाठी निकेश कोकचा, म्हसळा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.